नहीं जाता, जंगल में शेर का शिकार किया नहीं जाता. अपनी बराबरी अपने बराबरी वालों से ही की जाती है, बाप के साथ खेल खेला नहीं जाता.
जरांगे संघम जिंदाबाद.
सकल मराठा समाजाच्या हॅलो.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा तुम्ही, खाली बसा. तेव्हा लोकांना दिसत. सगळे खाली बसा, लोकांना दिसत. हा, आपल्या सगळ्या इथं जमलेल्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आईला शेवगावकरांनी जिरलीच हो सगळ्याची. आता आरक्षण घेऊन तर तुम्ही मग हटायचं नाही हा? जरी तुम्ही आता सगळेजण मुंबईला या आणि ज्यांना यायचं नाही त्यांनी मागची बाजू सांभाळा. आम्हाला त्रास दिला तर तुम्हाला माहिती आहे काय करायचं. आता हटायचं नाही, सगळ्यांनी एक जीवाने काम करायचं. मग तब्येत बरोबर नाही, मी पावसातलं भिजलोय, त्याच्यामुळे आणखीन आम्हाला 200-150 किलोमीटर जायचं. एवढंच सांगतो, अशी संधी पुन्हा नाही. निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे, सगळ्यांच्या लेकराबाळाचं कल्याण होणार आहे, त्याच्यामुळं कोणीही मागं राहायचं नाही. त्याला बघू तर मी तू टेन्शन न घेऊ त्याचं. चला, तुम्हाला सगळ्यांना जय शिवराय. प्रचंड संख्येने जमला त्याबद्दल तुमचं मनापासून कौतुक करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.